श्री. नमस्कार मंडळी.
तुम्ही पण त्यातले आहात का ज्यांना तोंडावर एक्सप्रेशन दाखवल्याशिवाय कुठलीच गोष्ट खाता येत नाही?
हो, मग हे चॅलेंज तुमच्यासाठी नाहीये.
अगं मग सांग तरी काय चॅलेंज आहे?
चॅलेंज असं आहे की चेहऱ्यावरती न एक्सप्रेशन दाखवता आम्ही खाणार आंबट, चिंबट, तिखट, खारट पदार्थ.
बापरे.
चला तर मग चॅलेंजला आत्ता सुरुवात करू. आता आम्ही चॅलेंजला सुरुवात केली आहे, ते पण या पदार्थाबरोबर, ते पण नो एक्सप्रेशन. आणि खरंच एक्सप्रेशन नाही द्यायचे, दिसले तर अर्थ नाही. एवढे एवढीच खाणार आहे, एवढी थोडी जास्त घे. हां, एवढी घे, तीन घे.
3. हे तुझं माझं जास्त आहे का तुझ्यापेक्षा?
ठीक आहे, रेडी.
हा. फ्रॉड गेलं तर पुढे कॅमेराच आहे.
हसलेलं पण नाही चालणार आहे, नो एक्सप्रेशन.
<laughs> नाही बाबा, लय खाऊ शकत. खरं. तुम्हाला जास्त दिलं होतं का?
नाही,
<laughs>
एकच खायची, एकच.
ऍक्च्युली मी पहिला आपला जो Shorts पडलाय ना मिरचीचा, त्याच्यात आहे ना तिखट कमी असलेली मिरची खाल्ली होती. आता हिला बघून <laughs>
थोडीशीच खाऊ, एक एक घासात जेवढी बसेल तेवढी. नो एक्सप्रेशन. खा ना ते सगळं खायचं, मिरची बरोबर नाही खायचं चिंच.
नाही.
आता आहे मिरची.
मला काय वाटतंय आज दुसरं घे ना.
काय नाही नाही, मिरची मिरची. रेडी?
<laughs> हा.
वन. केवढी खाणार आहे? एवढी खायची. मी तर पहिल्यांदाच खाते, तुला तरी एक्सपिरियन्स आहे.
नाही, तो वेगळा होता काय तर ती तिखट नव्हते.
हां बरं, चल 1 2 3 स्टार्ट. मम्मी चिटिंग नाही करायची चॅलेंजच्या नावाखाली.
हा.
हां,
नको वाटत आहे ग.
1 2 3 स्टार्ट.
काय खाल्लं? साखर.
मीठ.
काय साखर खाल्ली बघ.
मीठ.
झालं का तुझं? तुला कोणी सांगितली होती सगळी खायला?
आता चॅलेंज करतोय म्हणल्यावर फ्रॉड कशाला करायचं?
मग आपलं ते नव्हतं ठरलं फ्रॉड बीट. मग ह्याच्यात कुणीच नाही जिंकलेलं.
खरं तर मी जिंकलेली आहे दिदे.
अख्खी मिरची खायचं चॅलेंज होतं, नो EXPRESSION CHALLENGE होतं. शेवटी दोघींनी दाखवलं आणि पळून गेलो तोंड.
हा.
आता नेक्स्ट आहे लिंबू. तर चला नो एक्सप्रेशन, आपण लिंबू हे करायचं खायचं.
ए, तुम्हालाच का म्हणते काय? तू एक्सप्रेशन दाखवतच नाही का?
हा काय करायचं एकदाच.
अख्खं तोंडात घालायचं आणि चावायचं. नाही नाही, मग चॅलेंज म्हणजे काय?
1 2 3. आता पुढचं आहे ॲलोवेरा, कोरफड.
हा. हा हा हा.
सगळे नाही खायची, याचं एकाचं हे खाऊ.
हा. हा का? चांगले असते पण खाल्लेले.
खा ना मग. रेडी?
हा.
1 2 3 स्टार्ट. तुझे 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 एक्सप्रेशन अख्खे दिसतात अगं.
मी हरले तर हरले.
तुझ्यामुळे माझे एक्सप्रेशन वाया जातात ते. मला नाही काय वाटलं हे खातून.
नाही, चांगलं असतं पण ते खाल्लेलं म्हणजे.
आता ह्याच्या पुढचं आहे,
हा हा हा.
घे ना तू पुढचं जे काय.
काय?
दोघींना सेम अमाऊंट मध्ये घे. थांब थांब, नको, काही गरज नाही, नको नको. दोघींना सेम अमाऊंट वरती स्पून घे. अरे मम्मी, ए गप, ऐक ना, खायचं म्हणून काय चेष्टा आहे काय?
फुल एक चमचा खायचा.
हा ठीक आहे. हे एवढं मीठ घेतलेलं आहे. मम्मी तू केवढीच घेतलंय अगं.
बस का?
हा रेडी? 1 2 3.
तर पाहायला गेलं तर आमचं चॅलेंज इथं संपलेलं आहे. कसं वाटलं?
अगं जो अनुभव होता ना तो इतका बेकार होता की सगळं एका पाठीमागे एक तिखट, आंबट, खारट, कडवट, म्हणजे विचार कर ना.
म्हणजे चॅलेंज कोण जिंकलं?
आता ते समोरच कळेल ना की बाबा तू तोंड कसं केलं, मी कसं केलं. मी म्हणणार मीच जिंकले, तू म्हणणार मीच जिंकले.
बरं ठीक आहे, ते बघूया. तुम्ही पण सांगा की नक्की कोण जिंकलेलं आहे.
हा. कारण एक्सप्रेशन जे आहे ते तुम्हालाच माहिती आहे. आम्ही काय दोघी एकमेकीकडे बघत नव्हतो.
तुझ्यामुळे मला हे झालं होतं, मी सिरियस दाखवत होते पण मला ते तुझ्या ठीक आहे चल.
काय माझ्याकडे बघायचंच नव्हतं तू.
तर इथं चॅलेंज संपलेलं आहे. तुम्ही हे चॅलेंज एन्जॉय केलं का नाही नक्की सांगा. आज आमच्या घरी जरा आवडता मेनू आहे, त्यामुळं म्हटलं की चला आपण व्हिडिओच्या ह्याच्यात शूटच करून ठेवावं. आज काय भाजी आहे ते तुम्हाला कळेलच. त्याच्या आधी मी थोडंसं सेटअप रेडी करते, म्हणजे कसं व्हिडिओ एकदम जोरात येतो. काय
हे निसटलंय.
तू केलं काहीतरी आत्ता?
बघ बरं आता.
काय तेच बटन दाबायचं पहिलं, उडण काहीतरी. जी रिंग लाईट काय चालू झाली नाही, त्यामुळे ही इथेच बरी आहे.
बघ ट्रेन बघ कसली अरे दोन्ही बघ, दोन्ही एक साईडला चाललेत.
काय ऐक ना, माहिती आहे मला. ऐक ना, मला सुक्कं खायचं होतं अगं.
मग रशातले ना ते काढता.
तसलं आलं नाही प्रॉपर. तू एकदा ते व्हिडिओ केलं
हा मग अंडी पाणी काढून वतून घेऊन ना सुक्क बनवू आणि थोडासा मसाला आहे.
चांगलं होईल ना पण.
हो प्रॉपर सुक्क खायचंय ना.
ठीक आहे.
हा मग करू.
हा ते त्या बघा
हा मग पहिली आहे ना फोडणी देऊ ह्याला.
खायचंय ना.
हा ना मग ह्याच्यात टाकते सगळं आणि फ्राय झालं ना सगळं असं रश्श्याचं की मग तो का कलर बघ.
हम्म.
एकदा हलवते.
येलो येलो सूप तयार आहे.
येलो येलो नाही, येलो येलो पण नाही, येलो
येलो येलो मग येलो येलो
राहू दे मम्मी बस.
येलो.
वाव खास.
याचे 2 चमचे हा. अगदी घट्ट आणि गोड दही घ्यायचे. सगळा रस्सा वाटायचा काय, थोडासा ठेवायचा त्याच्यात. आता हे सगळं चिकन ह्याच्यात घालायचं, ते एकत्रित करायचं.
काय कलर आहे.
थोडी टेस्ट वेगळी येते ना जरा, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर. आपण ग्रीन चिकन एकदा केलं होतं आहे ना पण
हो आहे रेसिपी.
त्यात थोडा फरक आहे असं मला तरी वाटतं. जरा अजून थोडं वेगळं. आता हे 2 मिनिटं असं शिजून घेऊ. आता मस्त हिरवं चिकन तयार झालंय.
हिरव्या मसाल्यातलं सांग कसं झालं.
तेच सांग. एक नंबर.
भारी ना, मी खाल्लं, भारी झालं.
मला असं वाटतं भाकरी बरोबर एक नंबर लागला हे दोन्ही. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला पण आवडलं तर नक्की SM कट्ट्यावर सुक्का चिकन हिरव्या मसाल्यातलं आणि रस्सा नक्की ट्राय करून बघा. असा एकदम मस्त झणझणीत. आणि तुम्हाला जर आपले हे व्हिडिओ बघायला आवडत असतील आणि रेसिपी ट्राय करून जर आवडल्या, एकदम साध्या सिंपल सोप्या भाषेतल्या रेसिपी, तर नक्की आपल्या Sm Katta या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच लाईक शेअर करायला पण विसरू नका.